दरम्यान महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुदीन ढवळीकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी.
आपल्यासोबत आहेत मगो पक्षाचे नेते सुदीन ढवळीकरजी. काही वेळापूर्वी त्यांच्याकडनं स्टेटमेंट आलं होतं की भाजपला एक स्थिर सरकार देण्यासाठी, कारण केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, यासाठी पाठिंबा द्यायला ते तयार आहेत. सुदीनजी, आपण केंद्रातली सरकार पाहून गोव्यात भाजप सरकार आणण्यासाठी तयार आहात?
नक्कीच, कारण केंद्रात 2019 पर्यंत भाजप सरकार आहे. सगळा जो डेव्हलपमेंट चालू आहे गोव्यामध्ये त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आमच्यात युती होतीच, पण युती तुटली एका मुख्यमंत्र्यासाठी, ते पण पराभूत झालेत. माझं त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आणि अशा वेळी मला तरी वाटतं की परत एकदा आम्ही एकत्रित येऊन एक चांगलं सरकार गोव्यासाठी द्यावं आणि गोव्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित येऊन निर्णय घ्यावा. आणि त्याचसाठी आम्ही आज मगो पक्षाचं रिझोल्युशन घेतलंय आमच्या कमिटीनं की जी मनोहर पर्रीकरजी गोव्यात येऊन मुख्यमंत्र्याचा भार भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जर स्वीकारेल तर मगो पक्ष त्यांना पाठिंबा देण्यासाठी तयार आहे.
पण तुमच्याच नंबर नंतर किंवा ते नंबर मिळाले तरीही जो बहुमताचा आकडा आहे तो गाठू शकत नाही. त्यामध्ये गोवा फॉरवर्ड आणि इंडिपेंडंटही लागणार.
मला वाटतं सगळे लोक याला पसंती देईल. मी काही त्यांच्याविषयी आता बोलू शकत नाही. ते त्यांना विचारा, त्यांना बोलतं करा, म्हणजे सगळं तुम्हाला माहीत होईल. मी एवढंच ह्यावेळी म्हणेन की जर गोव्याला चांगलं सरकार पाहिजे तर मनोहर पर्रीकर गोव्यात यायला पाहिजे. भारतीय जनता पक्षानं भरपूर पैसे इथं दिलेले आहेत, अजून ते पैसे देण्यासाठी तयार आहेत. विकास हा फक्त एक हातानं किंवा एक हाती टाळीनं होऊ शकत नाहीये, त्याला 2-3 टाळ्यांची गरज आहे, 2-3 हातांची गरज आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सगळे अपक्ष, आम्ही छोट्या पार्टी ह्या सगळ्या एकत्रित होऊन हा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो.
आपण म्हणालात की विजय सरदेसाई यायला तयार आहेत, ते तुम्हाला असं बोलली आहेत की जर गोवाचा विकास असेल.
आमच्या माझी आणि खुद्द विजय सरदेसाईंची भेट नाही तरी नाही झाली तरी आम्ही फोनवरून एकमेकाकडे संभाषित केलं आहे. मला त्यांच्या विचारांची आणि त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय तुमच्यापर्यंत त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते करेल.
काँग्रेसला मॅन्डेट मिळालेलं आहे सर, काँग्रेसचे 17 नंबर आहे, पण काँग्रेस का नाही?
मी त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही. त्यांचे
कारण काँग्रेसला
6-7 लोक पुढं मुख्यमंत्री शर्यतीत आहे. त्यांनी डिसाईड केल्यानंतर ह्याच्यावर मी भाष्य करेन.
शेवटचा प्रश्न म्हणजे भाजपचा सरकार होताना दिसतं तुमच्या मदतीने इथं?
मला सरकार होता की नाही हे मी सांगू शकत नाही, कारण सरकार व्हायला 21 माणसं पाहिजे, पण आम्ही ठरवलेला निर्णय योग्य आहे असं मला या परिस्थितीत वाटतं.
धन्यवाद सर. सुदीन ढवळीकरजी स्पष्ट करतात की गोव्याच्या विकासासाठी केंद्रात भाजपचं सरकार आहे, भाजपच्या सरकारच्या माध्यमातून गोव्यात विकास होऊ शकतो आणि यासाठीच ते भाजपला समर्थन देण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार आहेत. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, गोवा.